नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
भिंगारमध्ये आमचा कोष्टी समाज फार मोठ्या प्रमाणात आहे आणि याच्यामध्ये अनेक पोटजाती आहेत. त्यापैकी आम्ही देवांग कोष्टी जुनरी असे आमची जात आहे आणि आमच्या समाजाचं भिंगार येथे एकोणीसशे चाळीसपासूनचं मंदिर आहे, चौंडेश्वरीचं मंदिर आहे आणि ह्या चौंडेश्वरी मंदिराचा आता आम्ही जीर्णोद्धार केलेला आहे. या कामी आज ह्या जी जी वास्तू आम्ही तयार केलेली आहे त्या वास्तूचा आज वास्तुशांती ठेवलेला आहे आणि या ठिकाणी आमचे एक सहकारी बंधू रमेश वराडे, रमेश विष्णुपंत वराडे यांनी देखील त्यांच्या वडिलांच्या आईवडिलांच्या प्रित्यर्थ गणपतीची मूर्ती आणि या ठिकाणी एक गणपतीचं एक मंदिर उभारलेलं आहे. त्याचा देखील उद्या सकाळी इथं प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तर ह्या कामी गावातील जे काही सगळं आमचे समाज बांधव आहेत ते, त्यानंतर आमचे इतर लोक काही जे आहेत त्यांनी देखील फार मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य केलेलं आहे. या सर्वांचे आम्ही समाजाच्या वतीने आभार मानतो आणि ह्या पुढील कार्यक्रमासाठी सगळ्यांनी या ठिकाणी यावं, त्यानंतर सगळं आम्हाला शुभेच्छा देत दिल्यात त्याबद्दल सर्वांचे आम्ही आभार मानतो.
आज भिंगार येथे देवांग कोष्टी समाजसेवा मंडळ अहिल्यानगर आणि देवांग कोष्टी समाज महिला मंडळ भिंगार अहिल्यानगर यांनी जी ही आज वास्तू उभी केलेली आहे त्याचं आज उद्घाटन, त्याचप्रमाणे मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना या ठिकाणी आयोजित केलेली आहे. खरं तर हा देवांग कोष्टी समाज म्हटलं तर संपूर्ण आपल्या भिंगारवासियांना सहकार्य करणारं असा हा समाज आहे. समाज जरी छोटा असला तरी त्यांचं कार्य खूप मोठं आहे. आम्ही या भिंगारमध्ये मध्यवस्तीत या ठिकाणी चौंडेश्वरी मातेचं मंदिर आहे. या ठिकाणी त्यांनी छोटंसं का होईना कार्यालय स्वरूपाचं कार्यालय या ठिकाणी केलं आणि मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली आणि सर्व समाजातील लोकांसाठी अल्प दरात, त्याचप्रमाणे इतर समाजासाठी देखील परवडणारं असं हे अल्प दरात समाज मंदिर त्यांनी उभारलेलं आहे. याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीनं या समाजाचे अध्यक्ष किशोरजी भिंगारकर असतील, सचिव रमेशराव वराडे असतील, या ठिकाणी दीपकराव बडदे असतील आणि सर्व समाज बांधव असतील, त्यांचं मनापासून खूप खूप आभार मानतो आणि त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं या समाजाला, या मंदिराला आपण शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आपल्या अहमदनगर शहराचे लोकप्रिय आमदार संग्रामभैया जगताप हे देखील कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते, परंतु मुंबईला त्यांना अचानक जावं लागल्यामुळे त्यांच्या देखील शुभेच्छा या ठिकाणी या समाजाला मी देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि शुभेच्छा व्यक्त करतो.
आम्ही अ, भिंगार अ, आमच्या बेकोष्टी समाजाचं मंदिर चौंडेश्वरी देवांग कोष्टी समाजाचं मंदिर चौंडेश्वरी मंदिर येथे वास्तुशांती, कलश पूजा आणि अ, गणपती प्रति प- प्रतिष्ठा असा आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर त्या सर्वच अ, भिंगारमधील समाज बांधवांनी आम्हाला खूप चांगला प्रतिसाद दिला. स सर्वांचे मी आभार मानतो आणि परत उद्या पण सुद्धा महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर सर्व समाज बांधवांनी आणि अ, सर्व भिंगारवासियांनी हजर राहून प्रसादाचा लाभ घ्यावा अशी मी समाजातर्फे विनंती विनंती करतो.
बाल वृद्ध सर्व कुटुंबस्य क्षेम स्थैर्य विजय अभय आयु.
थोडं पाणी सोडून द्या. सोडून द्या सगळं पाणी. सोडलं का? थोडंसं कुंकूचं बोट लावा त्या नारळाला.
ओम भूर्भुवः देवस्य धीमहि.
महाश्रीफलं फलनैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा.
राजी कंठी झळके माळा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती हर महादेव हर महादेव रावणामूर्ती जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
मात्रेव कामनापूर्ती जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर मंदना चरणासुना देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामनापूर्ती जय देव जय देव दुर्गे दुर्गवार भजादेवताभ्यो नमः, माता चौंडेश्वरी देवताभ्यो नमः, श्री जगन्माता देवाभ्यो नमः, उमा महेश्वर काशी विश्वेश्वर हरिहरेश्वर देवताभ्यो नमः, जगन्माता पार्वती देवताभ्यो नमः, देवी शिवदेवा।
कामना पूर्ती जय देव जय देव.
प्रजापती
जय देव जय देव श्री मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे कामनापूर्ती जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
मंगलदीपं
हा,
महिलांनी स्माइल करायला पाहिजे.
स्वाहा. ओम केशव सोडून द्या. गोविंदाय नमः खाली विष्णवे नमः मधुसूदनाय
मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, नरसिंहाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः, हरय नमः, नमो भगवते श्रीकृष्ण परमात्मने नमः.
वामनाय नमः, श्रीधराय नमः, हात जोडा. पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः. माईक द्या. पुरुषोत्तमाय नमः, आदिपुरुषाय नमः, श्री
वास पाहून सोडून द्यायचं पाणी. उत्तिष्ठतो भूतपिशाच सर्वदे भूतारक एतेषां विरोधेन ब्रह्मकर्म समाप्ते. दिलेलं पाणी खाली सोडून ओली बोटं डोळ्याला लावा. ओम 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 चांद्रमानेन श्री क्रोधीनाम संवत्सरे मासप्तमासे मार्गशीर्ष मासे शुक्लपक्षे दक्षिणायने सर्व हेमन्तऋतौ बृहस्पतिवासरे चतुर्थे तिथौ उत्तराषाढा नक्षत्रे वृद्धियोगे शुभकरणे सिद्ध्यर्थम् एवं गुण विशेषण विशिष्टायां शुभतिथौ श्रीमतः विष्णुपति कश्यप महर्षि गोत्रोद्भवस्याः श्री किशोरराव नामधेयस्याः एवं सौभाग्यवती सुजाता धर्मपत्नी समेतो तुमचं गोत्र श्री
माईक द्या तिकडे.
जा.
माईक धरा. माईक. हा म्हणायचं मम आत्मना वेदोक्त पुराणोक्त शास्त्रोक्त
मम आत्मनः वेदोक्त पुराणोक्त चंडी देवी मंदिर सकळ कुटुंबस्य
नमः. श्री कलशदेवताभ्यो नमः.
गणपतीवर अक्षदा
ध्यायामि, ध्यानं समर्पयामि, आवाहयामि, आवरणं समर्पयामि, सुवर्णरत्नसिंहासने समर्पयामि, पादयोपाद्यं तयोराढ्यं समर्पयामि.
त्यांना.
पुढे सारखा पुढे या काका, पुढे तुम्ही पुढे या, पुढे या, पुढे या. नाही बाप्पावर टाकलं तरी चालेल.
हा हा.
आपल्याला ते बाप्पाला धुवायचंय, धुवून परत त्याच्यात उचलायचं, ते पाणी काढायचं आणि मग परत गंगा स्नान.
ओम अभिवस्त्र
जास्ती आहे सगळ्यांना ते आंघोळ घालायला पाहिजे, पण जास्ती आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ लागतो.
आयुष्यं.
आत घसरायची भीती वाटते. आता एक एक कलश उचला, थोडंसं थोडंसं ठेवा. राहू दे का, उचला, ठेवायचं त्याच्यात. उठाव, शुभम. ओम श्री लक्ष्मी नारायणाभ्यां नमः, उमा महेश्वराभ्यां नमः, वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः, शशी पुरंदराभ्यां नमः, इंद्रादि अष्टदिक्पालदेवताभ्यो नमः, अरुंधती वशिष्ठाभ्यां नमः, सीतारामाभ्यां नमः, मातापितृभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, इष्टदेवताभ्यो नमः.
वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः.
तस्यास्ते पृष्ठे यजनी मन्नाद मन्ना ध्यायादधे. यजमानांनी पळी खाली ठेवा. पावली त्यांच्या हाताला हात लावायचा आहे. ओम अयंत इमा आत्मा. ओम महायोगिन्यै नमः स्वाहा.
महायोगिन्यै.